मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानंतर बच्चू कडू यांची आक्रमक प्रतिक्रिया. बच्चू कडू यांनी आक्रमक प्रतिक्रिया देताच बच्चू कडूंच्या विखे पाटलावरील वक्तव्यानंतर भाजप आमदार प्रवीण तायडे सुद्धा आक्रमक झाले. बघा असे काय घडले, प्रथम बच्चू कडू काय म्हणाले ते बघा आणि बच्चू कडू यांच्या प्रतिक्रियेवर प्रवीण तायडे सुद्धा काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
मंत्री आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल, नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू, मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. 11,000 रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले 8,000 रुपये. लाज वाटते? सोयाबीन 2,000 विकावं लागतं, तुम्ही कापूस आयात केला. धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळीले भाव नाही, संत्राले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, काय हाल आहे तर. आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटते. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला, कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायच्या ना, तुम्हीच खिपलं काढायचे, आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या, काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ.
कसं आहे, असे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे सुव्यवस्था, कायदा व सुव्यवस्था हे बिघडवण्याचं काम बच्चू कडू करीत आहे. आणि जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे, त्यांचा आहे. आणि त्यांनी अनेक जनसामान्यांसाठी चांगले चांगले उपक्रम, गोष्टी राबवलेल्या आहे आणि अनेक पदं भूषवली. त्यांची गाडी एक फोडणाऱ्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस द्यायचं असं म्हणणे आणि त्याच्यानंतर एक आठवड्याभरापूर्वी आमदारांच्या माना कापणे, आमदारांच्या घरासमोर लघुशंका, अशा प्रकारचे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत आहे. मी हे आवाहन करतो की गेल्या 20 वर्षात आपण शेतकऱ्यांच्या आपल्या मतदारसंघात काय केलं? मी वारंवार प्रश्न केलेला आहे, काय केलं याचं उत्तर साधं आहे, तुम्ही ते द्यावं. नंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची, आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी घेण्यासाठी सरकार सक्षम आहे, सन्माननीय मुख्यमंत्री सक्षम आहे, त्यांनी कर्जमाफी करण्याचं घोषणासुद्धा केलेली आहे आणि करणारच होते ते. आणि आता 31,000 कोटींचं पॅकेजसुद्धा घोषित केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काळजी ही शासनाला आहे, मुख्यमंत्र्यांना आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. मी हे असं चिथावणीपूर्वक वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार.